शेतकरी बांधवांनो नमस्कार. पूर्व हंगामी ऊस लागवडीच्या दृष्टीनं इथं आम्ही नियोजन करतोय. नियोजन अशा पद्धतीनं केलेलं आहे की आताचं जी काही यावर्षी आवर्षणग्रस्त परिस्थिती आहे त्याच्यामुळं <clears throat> ऊस पीक बऱ्यापैकी मोडलेलं आहे. मात्र पुढं जर आता सरासरीपेक्षा पाऊस जे आहे ते एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे आणि त्याच्यामुळं ऊसाचं जर आपल्याला नियोजन करायचं असेल, पूर्व हंगामी ऊसाचं लागवड जर आपल्याला करायची असेल तर आता इथं जे आहे ते सरी वरंबे तयार करून घेणे आणि त्याच्यावर खरीपातलं सोयाबीन टोकन करून घेणे आणि हे सोयाबीन कापणी झाल्याच्या नंतर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जे आहे ते पुढे जे आहे ते आपल्याला ह्या सरीमध्ये जे आहे ते ऊसाचं जे आहे ते नियोजन इथं करायचं आहे. तर हे नियोजन करण्याच्या अनुषंगाने शेतकरी महोदयांनी काय काय इथं जुगाड केलेला आहे, सरी वरंबे तयार करण्यासाठी कुठल्या प्रकारचं जुगाड केलेलं आहे, ज्याच्यामध्ये की पाच फुटाची सरी पण तयार म्हणजे पाच फुटाचा वरंबा तयार होईल, त्याच्यानंतर त्या वरंब्यावर जे आहे ते खत सुद्धा पेरणी होईल आणि हा वरंबा मानवचलित मशीन जे आहे, टोकन यंत्र जे आहे तर ते व्यवस्थित चालण्यासाठी म्हणजे इथं जे काही ढिक ढेकळं आहेत तर त्याच्यामुळं मशीनला काय अडथळे येऊ नये म्हणून इथं जे काही जुगाड त्यांनी केलेलं आहे तर त्याच्या संदर्भात जे आहे ते आपण माहिती घेऊ. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा, गाव सांगा.
शितोळे श्रीकृष्ण वसंत, गाव तडबळ.
आता ही जी काही तुमची सरी यंत्र आहे तर त्याला तुम्ही किती फुटाचं म्हणजे हे अंतर केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जी हा
हे पाच फुटाचं अंतर आहे, पाच फुटाचं अंतर आहे. मागाला जे पाईप जे लावलाय आपण, हा पाईप जे लावलाय ते वरिंग साफ आपण हे जे आहे बेड साफ होण्यासाठी लावलं आहे.
हा कोणता हा ना बर, हे जवळून फक्त घ्या.
बेड साफ व्हावे,
हा पाईप जो आहे ना सरीच्या मागे बांधलेला, त्याला वेल्डिंग केलेली आहे का काय?
बेड साफ होण्यासाठी लावला आहे. हा, वेल्डिंग केलेली नाही, ते काढता येते.
लोखंडी अँगल.
हा, लोखंडी अँग अँगल आहे, दीड इंची चॅनल आहे ते.
बर, हा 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 हा
आणि वरी जे आहे ती पेटी आणली आपण, आणि ती पेटी बावीस हजार रुपये.
बर. पेटी किती मध्ये बसली? बावीस हजार मध्ये दोन पेट्या का?
हां, दोन पेट्या ती
बर, त्याच्यामध्ये खत घेतलं आपण.
त्याच्यामध्ये खत घेतला आहे आपण.
बर, आता ह्याच्यामध्ये खत जे आहे ते पेरण्याच्या अनुषंगाने इथं काय जुगाड कशा पद्धतीने केलंय?
हां, हे अठरा इंचचे हे जे आहे ते पेरणी फणं लावलेले आहेत. ते अठरा इंचाचे अंतर घेऊन बेडवर अठरा इंच येईल दोन्ही साईडला, त्या हिशोबाने आपण मोजून तंतोतंत एकदम व्यवस्थित अठरा इंचाचे बीज तयार केले आहे.
हम्म. बर बर, म्हणजे कसं भरमादातून जे आहे ते हे आठ हा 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 ह्याची सेटिंग, ही जी पाईप आहे त्याची सेटिंग, हम्म, जेणेकरून ह्याच्यावर हा हा
भरमतात जे आहे सरीचे जे आहे बेड ते अठरा इंचामध्ये यावा ह्या हिशोबाने आपण ते केलेलं आहे. हां, हे अठरा इंच बेडवरच आपले यावेत ह्या हिशोबाने केले आहेत. कारण की टोकन यंत्र जे चालणार आहे आपलं ते टोकन यंत्र पण त्या खतावरच यावं ह्या हिशोबाने ते केलेलं आहे.
बर बर. हे सगळं जी काही असेंबलिंग तुम्ही केलेली आहे तर ह्याला किती खर्च आला तुम्हाला? हे सगळं टोटल खर्च जो आहे तो पंचवीस हजार रुपये आलेला.
पंचवीस हजार रुपये खर्च आला आहे. टोटल खर्च आहे पंचवीस हजार रुपये खर्च आला आहे.
बर, पॉज करा आता. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने जे आहे ते हे खत पडालेलं आहे आणि खत जर तुम्ही पडलं वरी जरी पडत असेल तर ही जी माती आहे दोन्ही साईडची माती जी आहे ते लगेच त्या खताला जे आहे ते तिथं बुजवून गेलेली आहे. आणि हे जे जुगाड केलेलं आहे, हे जी काही पट्टी लावलेली आहे त्याच्यामुळं हा जो काही <clears throat> माती आहे त्याची शीग जी काही लागणार होती तर ही शीग जी आहे ते तिथं ते पट्टी बांधलेली जी आहे ते लागू देत नाहीये. चाक सुद्धा व्यवस्थित जे आहे ते चालत आहे. अशा पद्धतीने जे आहे ते आपण खत पेरणी आहे. बघा आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित झूम करून दाखवतोय. खत पेरणी होईल आणि त्या खतावर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये माती म्हणजे तीन इंचाचा जो आहे तो थर तिथं त्या खतावर पडायला आहे, जेणेकरून त्या खत खाली राहील, त्याच्यावर टोकन मशीनच्या साहाय्यानं जे आहे ते आपलं सोयाबीन टोकन होईल आणि म्हणजे पुढं ते त्या ह्या म्हणजे सोयाबीनच्या झाडाला जे आहे ते लागू होईल. आणि बघा इथं महत्त्वाचा विषय, ह्या रानातलं कुठलंही ह्यांनी पाचट अजिबात जाळलेलं नाहीये. तर पाचट ठेवून सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं जे आहे ते शेतामधले कामं करू शकतो. आणि हे पाचट असंच राहिल्यामुळं जमिनीचा जो काही सेंद्रिय कर्ब आहे तो वाढीसाठी जे आहे ते आपल्याला मदत होणार आहे. आणि अशा पद्धतीनं आपण जे आहे ते हे इथं सरी वरंबे तयार करून पुढच्या ऊस पिकाच्या अनुषंगानं सुद्धा जे आहे ते ही पद्धत जी आहे ते आपल्याला उपयोगी ठरणार आहे.